पंचक्रोशीत ओळखले जाणारे, तालुक्यासह जिल्ह्यात पुराच्या विळख्यात पाहिलं जाणारं गाव म्हणजे प्रयाग चिखली, तालुका करवीर. या गावामध्ये ग्रामपंचायत वतीने एक अनोखा उपक्रम राबवला आहे. लोकनियुक्त सरपंच आणि प्रयाग चिखली गावचे सुपुत्र माननीय श्री रोहित पाटील, उपसरपंच अर्जुन पाटील, ग्रामसेवक श्री सतीश पाणारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी एक धाडसी निर्णय ग्रामपंचायतच्या माध्यमातून घेतला आहे. तो म्हणजे जो विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेईल त्याचा घरफाळा पूर्ण माफ केला जाईल, असा उपक्रम लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितला. गोरगरिबांना मोठमोठ्या शाळेत, अकॅडमी, प्रायव्हेट शाळेत प्रवेश घेणे आजच्या शेतकरी वर्गाला शक्य नसल्यामुळे आम्ही हा उपक्रम राबवला आहे, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील यांनी सांगितले. एकतर आमच्या प्रयाग चिखली गावाला पुराचा मोठा तडाखा बसत असून गोरगरिबांचे व गावातील सर्वच लोकांचे खूप मोठे नुकसान होते. या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवला आहे, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील यांनी सांगितले. या उपक्रमाबद्दल तालुक्यासह चिखली गावातील सर्वच पालकांचे उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. तालुक्यासह जिल्ह्यात चिखली गावच्या ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.